हरिओम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोठ्यामध्ये जेव्हा अपान वायू वाढतो तर त्यावेळेला आपल्याला भरपूर त्रास होतात. तर ह्यासाठी आपण घरगुती कोणते योगाचे प्रकार सोपे असे करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि हा जो अपान वायू आहे तो आपल्या शरीरामध्ये कोणती कोणती चांगली कामं करतो हे पण आज आपण बघणार आहोत. मागचा व्हिडिओ जो आपला आहे वाताचा तो जर बघितला नसेल तर निश्चितपणे बघा, म्हणजे तुम्हाला वाताबद्दलची परिपूर्ण माहिती मिळायला मदत होईल. म्हणजे किती पाच वायू असतात त्याबद्दलची माहिती आपण गेल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर ते जर प्रकुपित झाले तर कोणते कोणते त्रास होऊ शकतात ते पण दिलेलं आहे, घरगुती त्याच्यावर उपचार पण दिलेले आहेत. तर तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर निश्चितपणे बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. आता बघूयात आपण नाभीच्या खाली जो वायू असतो तो असतो अपान वायू. आता हा अपान वायू खूप छान चांगली कामं करतो, कारण तो जेव्हा प्रमाणामध्ये असतो, कारण मुळातच हे सगळे जे पंचवायू आहेत गेल्या व्हिडिओमध्ये आपण सगळे बघितलेले आहेत आणि ते सगळे खूप छान चांगली कार्य करतात, पण कधी कधी ते बिघडतात, म्हणजे त्यांच्यामध्ये वाढ होते, ते प्रकुपित होतात किंवा त्यांच्यामध्ये अ, कमी होते, तरी सुद्धा ते दोषांना बिघडवतात, सप्तधातूंना बिघडवतात, हे आपण बघितलेलं आहे. तर मग आज आपण बघूयात की हे अपान वायू चांगली कोणती कामं करतात ते आता सुरुवातीला बघूयात आपण. जसं शुक्र धातू जो असतो, वीर्य जे आहे ते वेळच्या वेळी सिक्रेशन त्याचं होण्यासाठी आपल्याला हा अपान वायू काम करतो. आता कोणाकोणाला अति वीर्य होण्याचा परिणाम असतो, म्हणजे दुष्परिणाम असतो होतो, किंवा कमी वीर्य जातं ह्याचा सुद्धा त्यांना बरेचसे दुष्परिणाम होतात किंवा त्याच्यासाठी इलाज करावा लागतो. तर त्यामध्ये सुद्धा हा अपान वायू स्वतः प्रकुपित झालेला असतो किंवा याच्यामध्ये जे पंचमहाभूत आपल्या शरीरामध्ये आहेत त्यापैकी पृथ्वी महाभूत जे आहे ते पण याच्यामध्ये बिघडलेलं असतं. म्हणजे ज्यांची जी स्टूल आहे, अ, संडास आहे, ती अतिशय कडक होती आहे, त्याला दुर्गंधी येते आहे, असा ज्यांना त्रास होतो आहे त्यांचा हा अपान वायू कमी प्रमाणामध्ये झाल्यामुळे वीर्य अतिमंद प्रमाणामध्ये येते किंवा अपान वायूमध्ये वाढ झाली असेल, पृथ्वी महाभूत कमी असेल पण वायूमध्ये वाढ झाली असेल तर हे अति जास्त प्रकर्षाने वीर्य येते. तर असे दोन्ही प्रकार होऊ शकतात. पण जर अपान वायू हा साम्यावस्थेत असेल तर मात्र आपल्याला तो शुक्र धातू अगदी वेळेवर त्याचं सिक्रेशन होण्यासाठी खूप उपयोगी पडतो. त्यानंतर बघा, आपल्याला जी टॉयलेटला लागण्याची भावना असते ही सुद्धा आपल्याला या अपान वायूमुळे मिळते किंवा हा नको असलेला भाग पुश करणे, शरीराच्या बाहेर ही अशुद्धता टाकणे हे सुद्धा अपान वायूचं काम आहे. त्याच्यानंतर वेळच्या वेळी लघवीला लागणे, हे बाहेर टाकणे, ब्लॅडर आपलं आपलं भरल्यानंतर ही अशुद्धता शरीराच्या बाहेर टाकणे हे सुद्धा नाभीच्या खाली असलेला हा अपान वायू करतो. तर अतिशय उपयोगी अशी ही कामं आहेत. जर ही शरीरामध्ये अशुद्धता राहिली तर विचार करा की काय काय त्रास आपल्याला होऊ शकतात. तर हे वेळच्या वेळी हे बाहेर टाकणं हे काम अपान वायू करतो. अजून काय काम करतो बघा, महिलांमध्ये जेव्हा पाळी येते, मासिक माळी पाळीचा स्राव जेव्हा बाहेर टाकला जातो तो बरोबर अठ्ठावीस दिवसांनी वेळेवर बाहेर टाकला जाणं हे सुद्धा अपान वायूचं काम आहे. आणि त्याच्यामध्ये जर बिघाड झाला, प्रकोपित झाला किंवा कमी झाला अपान वायू तर ह्याच्यामध्ये बिघाड होऊ शकतो. म्हणजे अतिरक्तस्राव होणे मासिक पाळीमध्ये किंवा अडीच अडीच तीन तीन महिन्यानंतर पाळी येणे असा सुद्धा त्रास आपल्याला होऊ शकतो. तर त्या वेळेला लक्षात घ्यायचंय की आपल्या अपान वायूमधला साम्यावस्था अवस्था जी आहे ती बिघडलेली आहे. त्याच्यानंतर बघूयात आपण की एखादी महिला जर गर्भवती असेल न तर नऊ महिने बाळाचे पूर्ण झाल्यानंतर म्हणजे बालकाची पूर्ण वाढ झाल्यानंतर त्याला जे पुश करून बाहेर टाकलं जातं, आपण म्हणतो की महिलांनी महिलांना व्यवस्थित कळा देता आल्या पाहिजेत आणि त्यासाठी आपण योगाभ्यासामध्ये पण गर्भार महिलांसाठी बरेचसे योगाचे प्रकार घेतो. त्यावेळेला पूर्ण नवव्या महिन्यामध्ये, आठव्या महिन्यामध्ये आपण खूप व्यवस्थितपणे त्यांचा प्राणायाम करून घेतो. त्यामुळे ऑक्सिजनची लेवल इतकी चांगली असते की कळा देण्यासाठी त्यांना जी ताकद लागते किंवा पेशन्स लागतो तो ह्या प्राणायामामधून त्यांना मिळू शकतो. पण वेळच्या वेळी ह्या कळा देता येणे त्यासाठी जी शक्ती आहे हे सगळं किंवा बाहेर ते बेबीची पूर्ण वाढ झाली आहे, आता या बेबीला बाहेर पुश केलं पाहिजे, हे काम सुद्धा अपान वायू करतो.
तर अशी अतिशय चांगली कामं हा अपान वायू करतो. पण जर हा प्रकोपित झाला तर तो खूप त्रास देतो. म्हणजे ज्यांना कोणाला खूप गॅसेसचे त्रास होतात, पोट फुगतं, ज्याला आपण अध्यामनाचा मराठीमध्ये असं म्हणतात, अध्यामनाचा त्रास होतो. म्हणजे भूक तर लागते पण जेवल्यानंतर लगेचच पोट फुगल्यासारखं वाटायला लागतं आणि असं वाटतं की कशाला आपण जेवलो, म्हणजे इतका त्याचा त्रास असतो. तर अशा प्रकारचे ज्यांना गॅसेसचा कायम त्रास होतो तर त्यांच्यासाठी आज आपण बघणार आहोत की घरच्या घरी आपण रोजच्या रोज अशा कोणत्या हालचाली करू शकतो की हा अपान वायू वरच्या बाजूला शरीरामध्ये येऊन आपल्याला धोका करण्याच्या ऐवजी तो खालच्या बाजूनी सरला जाईल आणि खालच्याच बाजूनी सरला गेल्यानंतर आपल्याला त्याचा त्रास हृदयासाठी, बऱ्याचदा आपण मागच्याही व्हिडिओत बघितलं की अपान वायू जेव्हा खूप वाढतो, त्याचा त्रास होतो, त्यावेळेला वायू हा खालून सरत नाही आणि तो वरती येतो आणि आपल्याला हृदयात चमका आल्यासारखा त्रास होतो, अगदी श्वासही घ्यायची भीती वाटायला लागते, दुखायला लागतं हृदयामध्ये. तर अशा वेळेला म्हणजे एवढी वेळ येऊ येऊच द्यायची नाही. रोजच्या रोज जर ह्या मी दाखवल्या आहेत व्हिडिओमध्ये पुढे, ह्या रोजच्या रोज जर आपण हालचाली घरच्या घरी केल्या तर आपल्याला या अपान वायूचा त्रास होणार नाही आणि तो खालच्या खालून सरेल. तर निश्चितपणे बघा आणि व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. भरपूर सोपे प्रकार आहेत. एखाद दुसरा प्रकार तुम्हाला जर अवघड वाटला तर तो सोडून द्या, स्किप करा. जे सोपे वाटतायत ते अगोदर काही दिवस करा, नंतर मग ते तुम्हाला थोडेफार अवघड असलेले सुद्धा प्रकार जमू शकतील. आपले Triveni Yog Nisargopachaar Kendraचे व्हिडिओ मागचे तुम्ही बघितले नसतील तर आवर्जून बघा. विषय आवडले तर निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. धन्यवाद.
आता आपण शयन स्थितीमध्ये हालचाली बघणार आहोत, जेणेकरून आपला जो अपान वायू आहे तो खालच्या खाली सरून जाईल आणि तो साठणार नाही, त्याचे त्रास होणार नाहीत. असे सगळे आपण हालचाली आता बघणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण त्याच्या आधी मी तुम्हाला परिचय देते. आपल्या उल्काताई कथले आपल्याला या सगळ्या हालचाली करून दाखवणार आहेत. हरिओम. बघूयात आपण. सुरुवातीला आपण सायकलिंग करणार आहोत. त्यासाठी श्वास सोडायचा आहे आणि श्वास घेत दोन्ही पाय वर घ्यायचेत. एक, असे दोन्ही पाय वर घेता तुम्हाला येत नसतील तर पाय आधी गुडघ्यात दुमडा आणि मग सरळ करा. आता सायकलिंग करायचं ह्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित गोलाकार आपल्या हिप जॉईंटमधून, गुडघ्यामधून आपले पाय हलले पाहिजेत.
असं दहा वेळेला सुलट सायकलिंग करायचंय, दहा वेळेला उलट. नंतर हळूहळू वाढवत तुम्हाला पंचवीस वेळेला सुलट आणि पंचवीस वेळेला उलट सायकलिंग करता आलं पाहिजे. तर ह्या हालचाली रोज केल्या गेल्या पाहिजेत. सोप्या आहेत पण खूप जास्त फायदे देणाऱ्या पण आहेत. तर आता सध्या आपण हे दहा दहा वेळेला सुलट आणि दहा वेळेला उलट करत आहोत. तुम्ही मात्र हळूहळू हे पंचवीस वेळेला सुलट, पंचवीस वेळेला उलट करायचं आहे. एवढं झाल्यानंतर दोन्ही पाय जुळलेलं सायकलिंग फक्त तीन वेळेला सुलट आणि तीन वेळेला उलट करायचं आहे. जर आपल्याला हे त्रासाचं वाटत असेल तर अगदी एक वेळेला किंवा दोन वेळेला जुळलेल्या पायांचं केलं तरी चालेल. तीन तीन वेळेला करून झाल्यानंतर विश्रांती घ्यायची आहे थोड्या वेळ स्वस्थ. आपले पोटाचे स्नायू, मांडी, पोटरी, चवडे सैल सोडायचे, संथ श्वसन. आता आपण दुसरा प्रकार बघूयात हालचालींचा, ज्याला म्हणतात बाळकृष्ण आसन. त्यासाठी आपला डावा पाय गुडघ्यात दुमडून वरपर्यंत घ्यायचा आहे. आपल्या दोन्ही हातांनी आपला पाय पकडायचा आहे, जवळ घ्यायचा आहे आणि हनवटी किंवा नाक किंवा आपला ओठ पायाला लावायचे. संथ श्वसन चालू ठेवायचंय. बाळकृष्णासारखी स्थिती आहे. तुम्हाला मानेला जर काही त्रास असेल तर मान उचलू नका, मान डोकं जमिनीवर टेकलेलंच ठेवा. हे एक अगदी दहा ते पंधरा सेकंद टिकवायचंय आणि आता स्थिती सोडायची आहे सावकाश. एक, दोन, तीन. छान. विरुद्ध बाजूनी करून बघूयात. उजवा पाय आता गुडघ्यात दुमडून जवळ घ्यायचा आहे. एक, हाताने पकडायचा आहे. श्वास घ्या, श्वास सोडत मान उचला आणि जेवढं जमेल शक्य तेवढा आपला पायाचा अंगठा चेहऱ्याच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी छान बाळकृष्ण आसन सुंदर जमलेलं आहे. आसन सोडायचं आहे. एक, दोन, तीन. स्वस्थ थोड्या वेळ विश्रांती घ्यायची आहे. आपण जे हे आता बाळकृष्ण आसन केलं, हे जर तुम्हाला अवघड वाटत असेल, एवढा पाय वर येत नसेल किंवा मान उचलून लावणं पायाच्या अंगठ्याला जमणार नसेल तर साधं एक पाद पवन मुक्तासन करायला हरकत नाही. ते पण आता बघूयात आपण.
श्वास घेत डावा पाय वर घ्यायचा आहे, गुडघ्यात दुमडून घ्यायचा आहे, हाताने पाय पोटावर दाबून घ्यायचा आहे आणि डोळे मिटून शांतपणे ही स्थिती टिकवायची आहे. संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. आता आपण ही स्थिती लगेच सोडणार आहोत, पण तुम्ही मात्र ही स्थिती एक मिनिट तरी टिकवता आली पाहिजे. स्थिती सोडायची आहे. एक, दोन, तीन. विरुद्ध बाजूकडून करून बघूयात आपण. श्वास घेत उजवा पाय वर, एक, गुडघ्यात दुमडायचा आहे, दोन, हाताची त्याच्या भोवती घडी घालत पाय पोटावर दाबून ठेवायचा आहे, तीन. संथ श्वसन, स्थिती पूर्ण झाली आहे. कंबर, पाठ, मान, डोकं जमिनीला टेकलेलं ठेवायचंय. ह्या स्थितीमध्ये डोळे मिटून आतून लक्ष द्यायचंय. एक मिनिट ही स्थिती टिकवायची आहे. स्थिती सोडायची आहे. एक, दोन, तीन. स्वस्थ थोड्या वेळ शवासन, विश्रांती घ्यायची आहे. प्रत्येक स्थिती आपली करून झाल्यानंतर थोड्या थोड्या वेळ, अगदी अर्धा मिनिट का होईना, आपण विश्रांती घेतली पाहिजे आणि नंतर पुढच्या स्थिती केल्या पाहिजेत. कुठल्याही स्थिती घाई गडबडीने अजिबात करायच्या नाही. प्रत्येक स्थिती केल्यानंतर डोळे मिटून त्या स्थितीकडे आतून लक्ष देत आपल्याला कुठे दाब येतोय, कुठे ताण येतोय याकडे नीट लक्ष देत ती स्थिती टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला कोणताही त्रास जर झाला तर स्थिती अजून पुढे न टिकवता त्याच्या अगोदर सावकाशीने सोडायची आहे आणि विश्रांती घ्यायची आहे. यानंतर आपण बघूयात द्विपाद पवन मुक्तासन. पाय जुळलेले, हात जवळ घ्यायचेत, श्वास सोडायचा आहे. श्वास घेत दोन्ही पाय वर घ्यायचेत. एक, गुडघ्यात दुमडून पोटावर घ्यायचे. दोन, हाताची घडी घालायची पायाच्या भोवती. तीन, डोळे मिटलेले, संथ श्वसन, स्थिती पूर्ण झालेली आहे. मांडी पोटरी आपल्या पोटाच्या स्नायूंवर आपण दाबून घेतलेली आहे. कंबर, पाठ, मान, डोकं एका सरळ रेषेत जमिनीवर टेकवलंय. संथ श्वसन करत थांबायचंय. आपल्या नाभीच्या खाली जो अपान वायू असतो त्यामध्ये बऱ्याचदा वाढ होते, तो प्रकुपित होतो आणि तो वरच्या बाजूला जातो. कधी कधी आपल्याला खांदे दुखतात, हृदयामध्ये चमका यायला लागतात. तर असा जर तुम्हाला गॅसेसचा नेहमी त्रास होत असेल तर ही स्थिती आवर्जून रोज करण्याचा प्रयत्न करा आणि ही स्थिती कमीत कमी दोन मिनिट तरी टिकवण्याचा प्रयत्न करा.
म्हणजे आपल्या कोठ्यामध्ये असलेला जो काही वायू आहे तो खालच्या खाली सरून जाईल आणि त्याचा आपल्याला त्रास होणार नाही. यानंतर आता आपण आसन सोडणार आहोत. हात जागेवर घ्यायचे, एक, पाय वर घ्यायचे छताकडे, दोन, श्वास सोडत पाय खाली घ्यायचे, तीन, आणि स्वस्थ विश्रांती घ्यायची आहे. अगदी छान. असे हे सगळे प्रकार हळूहळू हळू सावकाशीने करून बघायचे, रोज करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता आपण स्वस्थ स्थिती सोडायची आहे. मान सरळ, हात शरीराच्या जवळ, पाय जुळलेले. आता आपण एक पाद परिघासन करणार आहोत. त्यासाठी श्वास घेत डावा पाय वर घ्यायचा आहे. एक, संथ सावकाश गोल फिरवायचा आहे. एक मोठं सर्कल काढायचं आहे हवेमध्ये. जेवढं व्यवस्थित मोठं काढता येईल तेवढं सर्कल काढा आणि ते सुद्धा संत सावकाशीने काढायचंय, घाई गडबड करायची नाहीये. आता हे सर्कल विरुद्ध काढायचंय, एकदा सुलट आणि एकदा उलट. अगदी छान, अगदी सावकाशीने, जसं आपल्या उल्काताई सावकाशीने हालचाली करतायत तशाच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. घाईघाईने भरभर सर्कल काढायचं नाहीये. श्वास सोडत पाय खाली घ्यायचा आहे. सर्कल करताना संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. आता आपण विरुद्ध बाजूनी बघूयात. श्वास घेत उजवा पाय वर घ्यायचा आहे. एक, चला अगदी सावकाशीने मोठं सर्कल काढायचंय. पाय पुन्हा एकदा वर मध्यावर आणायचा आहे. नंतर पुन्हा उलट बाजूनी मोठं चक्र करायचं. अगदी छान संथ सावकाश हालचाली करायच्या आहेत. श्वास सोडत पाय खाली आणायचा आहे आणि थोड्या वेळ स्वस्थ विश्रांती घ्यायची आहे. यानंतर आपण द्विपाद परिघासन करणार आहोत. ज्यांना हर्नियाचा त्रास आहे किंवा ज्यांना त्यां ज्यांचे मसल थोडे कडक झालेले आहेत स्नायू, तर त्यांनी हे करू नका. किंवा करायचं असेल तर थोडंसं हातांचा आधार देऊन करायला हरकत नाही. तर आपण बघूयात आता द्विपाद परिघासन. श्वास सोडायचा आहे. श्वास घेत दोन्ही पाय वर घ्यायचे आहेत. एक, आता हे संथ सावकाश गोलाकार फिरवायचे. एकदा सुलट आणि एकदा उलट.
आपल्याला जमेल तसं करा. हे थोडंसं अवघड प्रकार असल्यामुळे जमत नसेल तर नाही केला, स्किप केला तरी चालणार आहे. खूप छान. आता विरुद्ध बाजूनी गोलाकार फिरवायचंय. ज्यांना असं जमणार नाहीये त्यांनी थोडासा आधार ठेवला हातांचा मांडीला तरी हरकत नाही. अगदी छान. श्वास सोडत पाय सावकाश खाली घ्यायचे आणि स्वस्थ. पोटाचे स्नायू, मांडी, पोटरीचे स्नायू सैल सोडायचे आणि विश्रांती घ्यायची. ह्या सगळ्या प्रकारांमधले जे प-, प्रकार आपल्याला थोडेसे अवघड वाटतात तर ते सुरुवातीला नाही केले, पहिले काही दिवस सोपे सोपे प्रकार केले तरी हरकत नाही. जेव्हा आपल्या रोज हालचाली होतील त्यावेळेला आपले जे काही स्नायू आहेत ते चांगले लवचिक बनतील, स्ट्रॉंग बनतील. त्याच्यानंतर आपल्याला थोडे अवघड प्रकार पण याच्यामध्ये जमू शकतात. तर हा जो काही कोठ्यामध्ये वाढलेला वात असतो तर ह्या खालच्या पायांच्या सगळ्या हालचाली आपण जेव्हा करतो त्यावेळेला तो खालच्या खाली निघून जाण्यासाठी आपल्याला याची मदत होते. त्याच्यानंतर पुढचा एक प्रकार बघूयात आपण. मान सरळ करायची आहे, हात शरीराच्या जवळ, पाय जुळलेले. यानंतर श्वास सोडायचा आहे. श्वास घेत दोन्ही पाय वर घ्यायचे आहेत. एक, ज्यांना ताठ पाय वर घेता येत नाहीत त्यांनी गुडघ्यात दुमडून मग सरळ केले तरी चालतील. आता आपल्या तळपायांची नमस्कार स्थिती करायची आहे आणि ही नमस्कार स्थिती जवळ घ्यायची आहे आणि आपल्या दोन्ही हातांनी ही स्थिती पकडायची आहे. गुडघे दूर दूर करायचे, नमस्कार स्थिती जवळ घ्यायची आहे आणि डोळे मिटून संथ श्वसन चालू ठेवायचे. अशा पद्धतीची स्थिती करायची आहे. या स्थितीचाही आपल्याला खूप फायदा होतो. मांड्यांच्या आतल्या बाजूच्या ज्या सायटिका असतात त्या पण बऱ्याच जणांना दुखतात, त्या फ्लेक्झिबल होण्यासाठी सुद्धा आपल्याला ही स्थिती उपयोगी पडते. स्थिती सोडताना एक, दोन, तीन, स्वस्थ. पुन्हा एकदा विश्रांती घ्यायची आहे. संथ श्वसन, डोळे मिटलेले. तर अशा सगळ्या हालचाली ज्या आहेत त्या रोज करण्याचा प्रयत्न करायचा आहे, यामुळे भरपूर फायदे होतात. खास करून यातलं सुलभ पवन मुक्तासन आपल्याला खूप फायदे देतं.